जळगावातून आता एक धक्कादायक बातमी समोर येते. जळगावात गर्भवतीला नेणाऱ्या अॅम्ब्युलन्सला भीषण आग लागली आहे. रुग्णवाहिकेला आग लागल्यामुळे ऑक्सिजन सिलेंडरचा स्फोट झालाय. सिलेंडरच्या स्फोटानं घराच्या आणि खिडक्यांच्या काचा सुद्धा फुटलेल्या आहेत. सुदैवानं या घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. एरंडोलच्या शासकीय रुग्णालयाची ही अॅम्ब्युलन्स असल्याची माहिती सध्या समोर येते. तर प्रतिनिधी मंगेश जोशी आपल्याला अधिकची माहिती देणार आहेत. तर मंगेश, नेमकं काय घडलं ज्यामुळे हा स्फोट झाला?
नक्कीच ऋतुजा, खरं तर काल जे आहे रात्रीच्या सुमारास एरंडोल येथून शासकीय रुग्णालयातून एक स्त्री रुग्ण जे आहे घेऊन येत असताना जळगाव ग्रामीण रुग्णालयात घेऊन येत असताना त्या ठिकाणी 108 या रुग्णवाहिकेचा जो आहे आग लागल्याची घटना घडली होती. सुदैवाने आग लागल्याची घटना लक्षात येताच रुग्णवाहिका चालकाने जे आहे त्या रुग्णवाहिकेत असलेली एक गर्भवती महिला तसेच तिचे नातेवाईक यांना तात्काळ बाहेर काढले आणि त्यानंतर संपूर्ण ही रुग्णवाहिका जी आहे ही मोठ्या प्रमाणात त्या रुग्णवाहिकेने आगीने पेट घेतला आणि त्यानंतर या रुग्णवाहिकेत असलेले जे ऑक्सिजनचे सिलेंडर आहे त्याचा देखील मोठ्या प्रमाणात स्फोट झाल्याने संपूर्ण परिसर जो आहे या ठिकाणी हादरल्याचं पाहायला मिळते आहे. ही संपूर्ण घटना मुंबई नागपूर राष्ट्रीय महामार्गावरील जळगाव शहरातील दादावाडी परिसरातील आहे. एकंदरीत या घटनेमुळे परिसरातील या स्फोटामुळे जे आहे काही घरांच्या काचा देखील फुटलेल्या आहेत. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दल असेल, पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. सुदैवाने या घटनेत कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी मात्र या स्फोटामुळे संपूर्ण परिसर जो आहे हा मोठ्या प्रमाणात हादरलेला आहे. ऋतुजा.
निश्चित मंगेश, धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल.